जतमध्ये एल्गार, भूमिपुत्रच आमदार. जनकल्याण पदयात्रेतून तम्मनगौडा रविपाटील यांचं जोरदार शक्तिप्रदर्शन. जत तालुक्यात यावेळी भूमिपुत्रच आमदार झाला पाहिजे असा एल्गार जत तालुक्यातील प्रमुख नेत्यांनी दिला आहे. तम्मनगौडा रविपाटील यांच्या ऐतिहासिक जनकल्याण संवाद पदयात्रेच्या पहिल्या टप्प्याची सांगता समारंभ जत शहरात झाला आणि यावेळी जोरदार शक्तिप्रदर्शन करण्यात आले. भाजपचे जत विधानसभा निवडणूक प्रमुख तम्मनगौडा रविपाटील यांनी काढलेल्या ऐतिहासिक जनकल्याण संवाद पदयात्रेची सांगता समारंभ जत शहरात माजी आमदार विलासराव जगताप यांच्या उपस्थितीत झाला. यावेळी विलासराव जगताप म्हणाले की जतची जागा रिक्त आहे असे समजून बाहेरचे अनेक जण जतमध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न करीत आहेत, परंतु यावेळी बाहेरचे पार्सल जतमध्ये चालणार नाही. जत तालुक्यातील भूमिपुत्रच आमदार झाला पाहिजे ही आमची ठाम भूमिका आहे. बाहेरचा उमेदवार लादण्याचा प्रयत्न केला गेल्यास सर्वजण एकत्र येऊन जत तालुक्यातील भूमिपुत्र आमदार म्हणून निवडून आणू. कोणी जातीपातीचं राजकारण करू नये. आमची एकच जात उच्च, बाकीच्या जाती कमी असा अमंगळ भेदाभेद करू नये. आमदार होण्यासाठी सर्व जाती धर्माच्या लोकांचा पाठिंबा आवश्यक असतो. जत तालुक्यात बाहेरून येऊन कोणी जातीचं विष पेरून वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न करू नये. गोपीचंद पडळकर यांना आमदार व्हायचं असेल तर त्यांची जन्मभूमी असलेल्या आटपाडी तालुक्यात ते का उभं राहत नाहीत?
आहे. आम्ही त्यांच्या भावनेबद्दल आमचा आदरच आहे, परंतु एक लक्षात ठेवा, बाहेरचा माणूस आपल्याला चालणार नाही एवढं मात्र तुम्ही पक्क लक्षात ठेवा. कुणी माणसं कोणाच्या जातीच्या नावाखाली येतात, आमचा समाज मोठा आहे, आमचं हे मोठं आहे, मग बाकीचे समाज काही छोटे आहेत का? माणसाला निवडून यायचं असेल तर सगळ्या समाजाची गरज लागते. आणि मी माहिती आहे तुम्हाला चाळीस वर्ष राजकारण केले, कुठल्याही जातीचं राजकारण केलं नाही आणि सगळ्या जातीला आपण चांगली पदं दिली हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आमच्या डोक्यामध्ये जात नाही का नाही, आम्हाला एक वैष्णवाचा धर्म आहे, बसवेश्वराने सांगितल्यासारखं.
Bureau report, S B N Marathi, Jat.